कसे सोडवावे, कसे वागणे हे कळ्यांचे फुलांशी कळेना. कधी वाढले हे दुरावे कळेना, जुरे बाग आता सुनी सुनी सारी. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली.
शाळा स्थापनेपासून जे गेट टुगेदर आहे ते आम्ही आज 2025 पर्यंत सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि आमचे आई वडील, पाल्य हे सगळे मिळून करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज खूप खूप समाधान वाटतंय, कारण ही एकी खूप वर्षांनी आम्हाला पाहायला मिळाली आणि सर्वांच्या चेहऱ्यावरचं समाधान खूप लाभलंय आणि सक्सेस झालंय आमचं ते.